मुंबई मेट्रोची सवलत की दिव्यांगांची थट्टा, सत्य उघड करणारी धडाकेबाज बातमी. मुंबई मेट्रोने दिव्यांगांसाठी 25% सवलत जाहीर केली. ऐकायला भारी वाटतं नाही, पण यामागे लपलेल्या अटीमुळे हजारो दिव्यांग आज संतापले आहेत. कारण ही सवलत मिळवण्यासाठी मेट्रो कनेक्ट 3 ॲप लागणार आहे आणि हे ॲप सध्या फक्त आयफोनवरच चालतं. म्हणजे काय, तर देशातील 90% दिव्यांग जे स्वस्त साधा अँड्रॉइड फोन वापरतात त्यांना सवलत मिळणारच नाही. हा निर्णय म्हणजे मदतीच्या नावाखाली दिव्यांगांची थेट थट्टा, असं मत अनेक प्रवाशांनी आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं. आयफोनची किंमत 80,000 ते 1.5 लाख. आर्थिक अडचणींशी झुंजणाऱ्या दिव्यांगांकडे इतके महागडे फोन असणं शक्यच नाही. मग सवलत फक्त आयफोनवाल्यांसाठीच, हा कसला न्याय? मेट्रो प्रशासन म्हणतं अँड्रॉइड ॲप गुगलच्या तपासणीत अडलं. पण प्रश्न असा, ॲप पूर्ण तयार नसताना दिव्यांगांसाठी सवलत जाहीर करण्याची एवढी घाई कशाला? 90% दिव्यांगांना बाजूला ठेवून ही योजना सुरू करण्याचा उद्देश तरी नेमका काय? त्यात भर म्हणून अनेक मेट्रो स्थानकांवर अजूनही दिव्यांगांसाठी आवश्यक सुविधा म्हणजे रॅम्प, ब्रेल साईन, ध्वनी सूचना, पुरेशा लिफ्ट अपुरे आहेत. म्हणून कार्यकर्त्यांचा स्पष्ट सवाल, फक्त 25% नव्हे, दिव्यांगांसाठी मेट्रो पूर्णपणे मोफत असायला हवी. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून दिव्यांगांसाठी मेट्रो मोफत करावी, अँड्रॉइड ॲप तात्काळ उपलब्ध करावे अशी ठाम मागणी केली. आज सवलतीची घोषणा झाली, पण ती मिळायलाच नको अशी अटही आली. आणि म्हणूनच प्रवाशांचा एकच सूर, ही सवलत नव्हे, दिव्यांग समाजाशी केलेली प्रशासनिक थट्टा आहे.